गोव्याला चिटकून असलेल्या कर्नाटकच्या जोयडा तालुक्यातील नानेगाळी गावात एका अस्वलानं शेतकऱ्यावर भयंकर हल्ला केला. मारुती मळेकर असं या 49 वर्षाच्या शेतकऱ्याचं नाव आहे. अस्वलानं सर्व ताकदीनिशी पंजा मारल्यानं मारुती यांचं डोकं फुटलं. सध्या त्यांच्यावर बेळगावच्या KLE इस्पितळात उपचार सुरू आहेत. दरम्यान goa, महाराष्ट्र आणि कर्नाटक यांच्या सीमांवर पश्चिम घाटातील जंगली प्राणी आता घाटाच्या पायथ्याशी राहणाऱ्या लोकवस्तीत शिरून त्यांच्यावर हल्ले करू लागले आहेत. बिबटे, हत्ती, गवारेडे, रानडुकरे आणि अस्वले यांनी प्रचंड दहशत माजवली आहे. त्यामुळे तिन्ही राज्यांच्या वन खात्यांना या प्राण्यांचा बंदोबस्त करावा लागणार आहे. बेळगावच्या वन विभागाकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे मारुती मळेकर हे मंगळवारी संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास शेतातील कामं आटपून रामनगरच्या दिशेनं घरी निघाले होते. तोच वाटेत एका अस्वलानं त्यांच्यावर जीवघेणा हल्ला चढवला. या अस्वलानं मारुती यांच्या डोक्यावर हाताचा जबरदस्त फटका मारला. हा फटका इतका जबरदस्त होता की मारुती यांचं डोकं फुटलं. त्यानंतर अस्वलानं त्यांच्या पायाचा चावा घेतला. याच भागातून जाणाऱ्या लोकांनी हा प्रकार बघितला. त्यांनी लगेच धाव घेऊन मारुती यांना अस्वलाच्या तावडीतून सोडवलं आणि रामनगर प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केलं. तिथं प्रथमोपचार झाल्यानंतर त्यांना पुढील उपचारांसाठी बेळगावला KLE रुग्णालयात पाठवून देण्यात आलं. या घटनेचा पंचनामा वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलाय. तसंच शेतकऱ्याचा जबाब देखील नोंदवलाय. गोव्यासह तळकोकण आणि बेळगावातील महत्त्वाच्या घटना नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.